शहाजीबापू, सांगोल्याचे शहाजीबापू ओळखले जातात ते त्यांच्या काय झाडी काय डोंगर या डायलॉगसाठी. मात्र याच शहाजीबापूंना आता विरोधक काय झाडी आणि काय धाडी असा डायलॉग मारत डिवचू लागले. आणि त्यामागचं कारण म्हणजे रविवारी रात्री निवडणूक आयोगाच्या भरारी पथकानं केलेली छापेमारी. भाजप विरोधात सतत बोलले म्हणून शहाजीबापूंवर छापे पडले असं शिवसेनेला वाटतंय. तर सगळ्याच पक्षाच्या नेत्यांवर छापेमारी झाली असं उत्तर भाजपकडून देण्यात आलंय. असो, सध्या सांगोल्याचा किल्ला लढवताना शहाजीबापू एकटे पडलेत एवढं नक्की.
मी डरकाळी फोडाय घाबरत नाही, फक्त मी फडणवीस साहेबांविषयी भावनिक झालो की बघू आता, पण एवढंच सांगतो की ह्याचा आपला दाढीवाल्याचा एक डायलॉग आहे माहिती आहे, झुकेगा नहीं साला, झुकेगा नहीं साला. त्यान जरा विचार झुकणार नाही.
काय झाडी काय डोंगार काय हाटील या डायलॉगमुळे चांदा ते बांदा फेमस झालेल्या शहाजीबापू पाटलांची सध्याची अवस्था काय आहे हे सांगण्यासाठी त्यांचा हा डायलॉग पुरेसा आहे. हल्ली डोळ्यात पटकन पाणी उभं राहतं. डरकाळी फोडण्याची भीती वाटते की नाही हे ठोस माहिती नाही, पण डरकाळीची इच्छा होत नाही एवढं मात्र नक्की. असं असलं तरी झुकेगा नाही साला हा पुष्पाचा ॲटिट्यूड अजून शाबूत आहे. आपण स्वतः झुकणार नसलो तरी ज्यांना झुकवायचंय त्याचा थंड डोक्यानं त्यांनी विचार सुरू केला आणि शहाजी बापूंवर विचार करण्याची ही वेळ ओढावली आहे ती रविवारी रात्री निवडणूक आयोगाच्या भरारी पथकानं टाकलेल्या छाप्यामुळे.
रविवार हा सुट्टीचा दिवस असला तरी सांगोल्यासाठी तो हाय व्होल्टेज पॉलिटिकल ड्राम्याचा ठरला. रविवारी दुपारी मुख्यमंत्री devendra fadnavis आंची सभा पार पडली. आपण आजारी असताना आपणाला भाजपने निवडणुकीत एकटं का पाडला असा सवाल विचारणाऱ्या शहाजी बापूंबद्दल मुख्यमंत्री फडणवीस काय बोलणार याकडं सर्वांचं लक्ष लागलं होतं. मात्र फडणवीसांनी शहाजीबापू पाटलांबद्दल ब्र काढला नाही. त्यानंतर रात्री शहाजीबापू पाटलांची सभा झाली. गर्दी जमविण्यात शहाजीबापू देखील चांगलेच यशस्वी झाले.
सभा संपताच निवडणूक आयोगाच्या भरारी पथकानं सांगोल्यात एंट्री घेतली.
ही सभा संपली आणि मी कार्यालयात थोडं जाऊ म्हणलं आणि थोडे अर्धा तास बसून घरी जाऊन जेवण गोळ्या खाऊन जेवण करायचं असं ठरवत होतो. तेवढ्यात ते काही लोक साध्या ड्रेसवर घुसली, धडाधडा मला पॅक केलं. तिथं सगळे पत्रकारांनाही पॅक केलं, कार्यकर्त्यांना पॅक केलं. तासाभरानं कळले की असं सगळीकडेच गावात चालू आहे. चिंता करत शांत बसलो, आपलं काय बी घडावं.
खरं तर निवडणूक आयोगाच्या भरारी पथकानं शहाजीबापू पाटलांबरोबरच भाजपा आणि शेकापच्या कार्यालयावर देखील छापे टाकले.
मात्र राजकारणात चर्चा सुरू आहे ती फक्त आणि फक्त शहाजी बापूंचीच. आता या छापेमारीसाठी शहाजी बापूंनी दोन जणांकडे बोट वळवलं. एक म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून विधानसभा लढवणारे मात्र सध्या पक्षात जास्त सक्रिय नसणारे दीपक आबा साळुंखे आणि दुसरे म्हणजे भाजपचे नेते आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे.
मला सांगा, ह्या सगळ्या मागं कोण आहे वाटतंय? कारण मुख्यमंत्री दुपारी येऊन गेले.
माझा सरळच आरोप आहे, दीपक साळुंकेचा बुद्धिमत्ता आणि जयाभाऊ गोरे ती दीपक साळुंके सांगेल तसं ऐकायला लागला आणि सगळे बिघडायला लागले. माझं सोळाचा जिल्हा बिघडणार आहे आणि भाजपला दीपक असंगाशी संघ, दीपक साळुंकेच्या सहवासाचे परिणाम भाजपला दिसून येतील. येऊ द्या, येणार त्या सार्वत्रिक निवडणुका, असू द्या, तुमचं कळल तुम्हाला अशा वागण्या परिणाम काय आहे.
शहाजी बापूंचे आरोप म्हणजे दीपक साळुंखे आणि शेकापला निव्वळ नाटक वाटतंय.
शहाजी बापूच्या बाबतीत काय झालंय, शहाजी बापू विधानसभेच्या पराभवानंतर वैफल्यग्रस्त झालेला आहे. कदाचित शहाजी बापूला ह्या उद्याचा निकाल लागल्यानंतर वेड्याच्या हॉस्पिटलला दाखलसुद्धा करावं लागेल, एवढी दुर्दैवी परिस्थिती आहे. अशी कुणी छापेमारी सा करायचं काही कारणच नाही. आमचे ब पक्ष कार्यालयावर, निवडणुकीच्या पक्ष कार्यालयावर आमच्यावरही छापेमारी झाली. ही सगळी नाटकबाजी आहे. नाटक कंपनी बापूची फार मोठ्या प्रमाणावर आहे. पण आता इथून पुढच्या काळामध्ये बापूच्या कपाळाला गुलाल सोडून मातीसुद्धा कधी लागणार नाही.
छापेमारी हा शासकीय यंत्रणेचा आणि अधिकाऱ्यांचा तो प्रश्न असतो. ज्या वेळेस त्यांच्या ऑफिसवर ती छापा पडला त्या वेळेच्या आसपासच आमच्या आघाडीच्या कार्यालयावरती सुद्धा छापा पडलेला आहे. फक्त एवढंच झालं की आपल्यासारख्या टी व्ही चॅनलच्या माध्यमांकडे तो चित्रीकरण मिळाले नाही.
शहाजी बापू भाजपवर निशाणा साधत असल्यामुळे त्यांच्यावर छापेमारी झालीय का असा प्रश्न आता शिंदेंची शिवसेना विचारू लागली आहे.
शहाजी बापूंनी दोन दिवसापूर्वी जे काही स्टेटमेंट दिलं त्यानंतर झालेली कारवाई यावर शंका घेण्यासारखं निश्चित आहे. याबद्दलचं गांभीर्य समजून eknath shinde साहेबांनी त्याची दखल घेतलेली आहे. निश्चित ते वरिष्ठ पातळीवर यावर बोलले असतील, परंतु झालेली तातडीची कारवाई मला वाटतं ती योग्य नव्हती.
भाजपच्या विरोधात बोलले म्हणून छापे पडले की काय, कोणी तक्रार केली हे त्या ठिकाणी तपासावं लागेल. परंतु अशा प्रकारे नेहमी नेहमी एकच शहाजी बापूवर अटॅक करणं हा काहीतरी खोडसाळपणा त्या ठिकाणी असतो. काय त्याला विघ्न संतोषीपणा किंवा पूर्व ग्रह दूषित ठेवून ही त्यांच्यावरची कारवाई बघायला मिळते.
शहाजी बापूंवरच्या छापेमारीचा विषय शिंदे साहेब सिरियसली घेतील असा विश्वास शिवसेनेच्या नेत्यांनी व्यक्त केला. मात्र या छापेमारीत एकनाथ शिंदेंना सिरियसली घेण्यासारखं काही वाटत नाहीये.
ती काय चौकशी होईल आणि त्याच्यामध्ये काय एवढं सिरियसली घेण्यासारखं नाही आहे. ती काय चौकशी होईल आणि त्याच्यामध्ये काय एवढं सिरियसली घेण्यासारखं नाही आहे.
शहाजीबापूंवरच्या छापेमारीमागे भाजपचा हात असल्याचा आरोप झाल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीसांनी मात्र सिरियसली उत्तर दिलं.
असं आहे, मला याची कल्पना नाही, पण कोणी सत्तेत आहे किंवा सत्तेबाहेर आहे याच्यावरनं रेट ठरत नसते. समजा एखादी तक्रार आली, आमचे काही कार्यकर्त्यांच्या संदर्भात तक्रार आली तर त्याही ठिकाणी चौकशी करता गेले. इव्हन अनेक वेळा माझी देखील गाडी तपासली जाते. त्याच्यामुळे याच्यामध्ये काही सत्ता आणि विरोधक वगैरे असल्या कुठल्या गोष्टी नसतात.
शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये सवाल जवाब सुरू असताना ठाकरेंच्या शिवसेनेचे अंबादास दानवे यांनी शहाजीबापू पाटलांना टोला लगावण्यासाठी ऊस बाहेर काढला. गुवाहाटीला जाताना झाडी डोंगर हॉटेल गोड लागलं. आता भाजपविरुद्ध ब्र काढला की छाप्याची मालिका सुरू झाली. खाताना ऊस गोड लागला, आता तोच ऊस पेकाटात बसतोय. ओके मध्ये आहे असंच म्हणावं लागेल आता बापू. काँग्रेसला मात्र हा मस्करीचा विषय वाटत नाही. शहाजीबापूंवर झालेल्या छापेमारीत त्यांना सूडबुद्धीचं दर्शन घडलंय.
सगळं धमकवायचा प्रकार चालू आहे. आमच्या विरोधात जर तुम्ही प्रचार केला, आमच्या विरोधात जर तुम्ही आपले उमेदवार मोठ्या प्रमाणात उभे केले आणि त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न केला तर त्याला धमकवायचं.
सांगोल्यात छापेमारी करून सिंधुदुर्गातला हिशेब चुकता केला तर नाही ना, अशी शंकेची पाल अजितदादांच्या राष्ट्रवादीचे हसन मुश्रीफ यांच्या मनात चुकचुकतीये.
मी काय याची खरंच मला काय माहिती नाही, परंतु राणेंनी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याकडे जाऊन छापा काय तर घातला होता आणि काहीतरी पैसे हे आम्ही वाचलं होतं. आता त्याची परतफेड म्हणून शहाजी बापूची झाली काय मला माहिती नाही.
एका सराफाच्या घरातील पंचवीस लाखांच्या रोकड शिवाय निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाच्या हाती काहीही लागलेलं नाही. दरम्यान या छापेमारीकडे निवडणूक आयोगाच्या कारवाईपेक्षा भाजपा आणि शिंदेंच्या शिवसेनेतील वाढत्या दुराव्याच्या चष्म्यातून पाहिलं जात आहे. बाकी शहाजीबापूंचा विचाराल तर त्यांना थोडा वेळ हवाय शांतपणे विचार करण्यासाठी.
पण एवढंच सांगतो की ह्याचा आपला दाढीवाल्याचा एक डायलॉग आहे माहिती आहे, झुकेगा नाही साला. फक्त मला शांत जरा विचार, झुकणार नाही.
Bureau report, A B P Majha.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.